कोकण हे केवळ समुद्र, नारळाची झाडं आणि निसर्ग सौंदर्यासाठीच प्रसिद्ध नाही. इथे अजून एक गोष्ट तितकीच प्रसिद्ध आहे आणि ती म्हणजे भुतांच्या गोष्टी. हो, कोकणात आजही रात्रीची शांतता एक वेगळाच थरार घेऊन येते. चांदणं पडलं तरी रस्ता सुनसान आणि एखाद्या वाऱ्याचं झोतं लागताच झाडं हलतात, तेव्हा वाटतं कोणीतरी आपल्याला बघतंय. मी स्वतः काही दिवसांपूर्वी माझ्या भावाच्या लग्नासाठी कोकणात गेलेलो. तेव्हा रात्री गप्पा मारताना वयस्कर काका मंडळींनी एकामागून एक अशा काही गोष्टी सांगू लागले की अंगावर अक्षरशः काटाच आला. त्यांचं म्हणणं असतं, ही काही गोष्ट नाही, या घटना खऱ्याखुऱ्या आहेत, ज्या आम्ही अनुभवल्या आहेत. त्यांनी मला तीन चार घटना सांगितल्या, त्या मी तुमच्यासमोर व्हिडिओमार्फत ठेवत आहे.
कशाला आता आम्ही त्या दिवशी फोंड्यात ललित म्हणतो, आता काय करायचं काका? म्हटलं बस तू गाडीवर, चल रे. म्हणून या आयला काय गाडीचा टायर बिर फुटलं तर फुटू दे म्हटलं, बघू पुढे काय होईल ते.
तो होय. हं.
लोऱ्यात आल्यावरती ह्याला घाम फुटला. चिट पकडू नाही वाटेला. बारा वाजता रात्री कुठून गाडी आली, गाडीचा एवढा फोकस की तुमची किसपट देखील रस्त्यावरती. मला म्हणतो ही जयाचीच गाडी आहे. म्हटलं गपच रे, त्या गेला प्यायला जया उडत चल.
होय.
म्हटलं गप. नाही नाही अण्णा आपण थांबूया लघवीला. म्हटलं का चरबी आली आहे म्हटलं. हां चल उठ, लाग वाटेला. तांबाळ्याच्या वरती आल्यावरती गाडी गायब, ना मागे ना पुढे, गेली कुठे गाडी?
हं.
अख्खीच्या अख्खी गाडी गायब.
गाडी गेली कुठे?
हो.
एवढा मोठा फोकस, आम्ही त्याच्या उजेडात आलो. ललित म्हणतो या आयला हे काय बुवा अण्णा?
हो मग.
म्हटलं ना जा मुतायला जा ना.
त्यांचं वार्षिक म्हणजे कसं, सव्वा मानाचा भात शिजवायचा आणि त्या गुरुवानी एका घावामध्ये त्याची मुंडकी तोडायची आणि सग संपूर्ण भात ना त्या रक्तामध्ये भिजवायचा आणि अशी ताटपत्री अशी त्याच्यामध्ये असा तो भात ठेवायचा आणि सगळ्यांनी असा पकडायचा आणि असा वरती उडवायचा, एक शीत नाही खाली पडत.
हा. हा. एक शीट नाही खाली पडत.
हा.
मग वरच्यावर कुठे जाता?
मग आता अंधश्रद्धा गेली कुठे तुमची?
हा, मग तो गुरव ना तीन दिवस ना कोणाला तोंड नाही दाखवणार पाण्यामध्ये. लो लोऱ्याची.
पाचशे या पोराने नेलं पाहिजे हो वज्र आंघोळीला. हा हा
आणि आता ते बुडवून
अहो, याला या डोहावर नेलात ना आणि त्या आळवतीन सकेरो फे फेकला ना तर घाबरतील.
यांका नाही नेमकं नको पाठी.
तू तुम्हाला माहीत ना, आमचा श शं
काय काय वज्रावर जवळजवळ तीस ते पस्तीस फूट पाणी खोल आहे.
शंकर्या गवाळे बुधवारच्या बाजाराला शंकर्या गवाळे हा यायचे आणि त्याचा टाईम संध्याकाळी जा रात्री जायचा. आणि आमच्या बांधवाटीतनं अशी वाट होती तिकडे तिकडे जायला ह्यांच्याकडे पाष्टेवाडीत, तर त्या वाटेन जायचे. एक दिवस एक आळवतीन पकडला त्यांना.
कशाला आता एवढं लांब कशाला जातो?
हा
यायचंय दवाखान्याजवळ.
होय.
हा
त्याने काय केलं, पॅन्ट खोलली, कनगोटा कापला आणि अंगावर गेले, पळाले त्या
इकडे दवाखान्याजवळ आहे.
हो पटलं तर राहायचं ना, अंगावर कपडे ठेवायचं ना आपल्या.
हा.
कुठे?
हळवत येईल ना ती सामनी किंवा भिवाला अंगावर वस्त्र ठेवायचं नाही, वस्त्र काही ठेवायचं नाही.
अंगावर अंगावर कपडा ना, वस्त्र नाही ठेवायचा, धागा सुद्धा नाही ठेवायचा.
अळवत पण कोण कधी येते म्हणजे?
अरे एक बाई असते रूपात येते, घाबर
बाईचा रूप असता ते भिवता तुमका
म्हणजे कधी येते?
घाबरवण्याचं.
रात्री?
हो.
रात्री ह्या टायमाक मग
याका सांगू का एवढो घाबरू नको सांगू.
नाही नाही.
तो सांगला ना
आणि आणि ना तो असा असा ना पूर्वी डोहावर गेलास ना तर वास यायचा, वाड्याचा वाड्याचा वास यायचा.
नको तो घाबरू, गणो नाही घाबरतो पण गणो नाही घाबरत.
वाट्याचा वासा चांगला वास दाखवू ना करू
हो, अगदी ह्याचा उडदाचा उडदाचा आहे
गणो गणो नाही घाबरत.
बाहेर
आता तुला ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यास ना तर घाबरशील.
भाजलेले.
नाही, ह्यो घाबरत, ह्यो घाबरत.
नाही नाही घाबरत नाही मी. मी उलट म्हणजे मी ऐकून असतो.
ह्यो रात्रीचो बाहेर नाही पडत.
नाही नाही, घाबरायचा सवाल नसतो काय. फक्त हे कसं आत्ताच आता आम्हाला सांगितलं, हे विश्वास काय बसत नाही म्हणजे.
हा नाही,
नाही विश्वास
म्हणजे ऐकून आहे फक्त.
लोऱ्याच्या गोसाव्याला, हे लोऱ्याच्या गोसाव्याला बैल घेतला,
तुमच्या वाडलांना नाव बाबाजी नक्कीच पाचशे मला वाट मला
हा.
वाकत बैल बांधला,
वाटतं पाचशे
हा.
रात्र झाली,
हा.
तुमच्या इकडे
बैलाने हिसका दिला,
हिसका म्हणजे?
आमची
मान झटकली, डावी तुटली,
हा.
बांधवाडी आहे ती,
हा.
दोन बैल पुढे आणि मागून
बांधवटी.
तिथून तो रस्ता आहे ना
गोसावी.
हो, पहिले पाय वाट होती,
हा.
काय
पाय वाटते,
आता जाम झाला थोडा.
गो गोसावी गेला करूळच्या सीमेवर,
तर तिथून जात होतो.
हा.
समोरून ना एक डुकर इलो, तर त्याने आकडीतनं कोंडकं काढला आणि गापकन
बैल गेले बाहेर आणि गोसावीला मारत आणला आणि इथे आणून गोसावीला मारला
कोणी मारला?
मानेवर मारला आणि तिथल्या तिथे त्याला हे करून टाकला.
वज्रोबानी.
अच्छा.
बाबाजी वाटते कोण तरी होता.
पण का का मारला?
तो देवाच्या विरुद्ध काय काय करायचा उद्योग.
मध्ये आड येता नाही त्याच्या, असं जाता ना
अच्छा.
आड नाही नाही तसं जातो म्हणून नाही आहे, त्याचं करायचा लफडी गोसावी
आणि बोलता पण नाही.
हम्म.
मारून टाकला त्याला.
ना आणि एखादा बोलता तर बोलून द्यायचा. हा, तू तू तू. आणि आपण वाटेत जातो वाटे बघायचं.
नाही नाही, बोलायचंच नसतं.
बोलायचंच नसतं. वाटे वाटेत.
बोलत की मान वटला.
बोललास की गेला. तुला माहीत आहे, आमचे ग्रंथ लागायचे ना देवळात, त्या ग्रंथाच्या वेळी ना आम्ही जायचे रात्री. आणि हा गुरुवांचा तो हा मेला ना आता, तो काय नाव चंदो गुरु.
चंदो. हा, चंदो माश्या पकडून जायचा.
हा, नाही नाही, माझे नाही.
हा.
तर ग्रंथ आमचा संपल्याच्या नंतर तो जाऊन ना ते घंटा आहेत ना तिथे असा आडवा झोपायचा.
अरे बापरे. चंदो.
हा, तर
अय्या. चंदो म्हणजे आता तो कोण राजा बरोबर.
एक दिवस उचलून त्यानं आपला ठेवला, दुसऱ्या दिवशी ठेवला, तिसऱ्या दिवशी उठवला.
हा.
उद्यापासून ना इथे झोपलंच ना तर बघ काय होईल तुझं आता.
त्या देवळात पण आम्ही आता दसऱ्यात झोपू जातो ना, ती जागा मोकळी ठेवायची साईडला त्याच्या जागेवर नाही झोपायचा.
हो, हा, त्याच्या जागेवर नाही काय करायचं.
देव आता देव आहे ना, त्याच्या सामने बसायचं, इकडे झोपा इकडे झोपा, त्याची वाट मोकळी ठेवायची.
हा. पण ती जागा राखूनच ठेवली आहे
ते
हो, अरे
म्हारची आणि रावांची.
ते कोरदावी.
काय माहिती, हे चार चार राखणदार असतात ना, ते रात्री त्यांची फेरी असते,
राखून ठेवली ती. हा. हम्म.
हो,
ती सगळे एकत्र होत जमतात आणि त्या देवाच्या दर्शन घेऊन ते
देवळात
रोज रोज
आपल्या हो रोजचं.
आपल्या जाग्यावर जातात.
हा.
रोज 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 जाणार जागेवर.
पण तो तुम्ही म्हणजे माणूस असा माणूस नसता तो, वाऱ्यासारखा
मग देवाचा अवतार म्हणजे आता काय?
तो नाहीसो होणार. तू वाटू वाटत जाता माणूस, पण नाही माणूस देव तो.